दृश्यांमध्ये दिसणारी ही आहे अश्विनी. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की या अश्विनीनं नेमकं काय केलंय, तर ही आसनगाव स्टेशन परिसरात संशयितरित्या फिरत होती. पोलिसांनी तिच्याकडे चौकशी केली असता तिनं सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरं दिली, मात्र नंतर तिला पोलिसांनी अटक केली. पाहुयात नेमकं अश्विनीनं काय केलं आणि पोलिसांनी तिला का अटक केली. आसनगाव ते कसारा रेल्वे स्थानकादरम्यान लोकलच्या महिला डब्यात प्रवास करणाऱ्या महिला प्रवाशांचे मोबाईल चोरीला जाण्याच्या घटनांमध्ये वाढ झाली होती. या पार्श्वभूमीवरच कल्याण रेल्वे क्राईम ब्रांचनं या चोरट्याचा शोध सुरू केला. त्यानुसार रेल्वे स्थानक व इतर महत्त्वाच्या परिसरातील CCTV footage तपासण्यात आले, मात्र तरीसुद्धा पोलिसांच्या हाती काही सुगावा लागत नव्हता. रेल्वे क्राईम ब्रांचनं आसनगाव ते कल्याण रेल्वे स्थानकादरम्यान गस्तीसुद्धा वाढवली आणि याच दरम्यान आसनगाव रेल्वे स्थानकावर रेल्वे क्राईम ब्रांचच्या पथकाची गस्त सुरू असताना त्यांना एक महिला संशयास्पदरित्या फिरताना आढळून आली. पोलिसांचा संशय बळावला आणि पोलिसांनी त्या महिलेला ताब्यात घेतलं. तिची चौकशी केली. सुरुवातीला या महिलेनं उडवाउडवीची उत्तरं दिली, त्यामुळे पोलिसांचा संशय अधिकच बळावला. मात्र या महिलेला पोलिसी खाक्या दाखवताच तिनं केलेल्या गुन्ह्यांची कबुली दिली. अश्विनी भंडारी असं या महिलेचं नाव असून गेल्या वर्षभरापासून ती आसनगाव ते कल्याण रेल्वे स्थानकादरम्यान महिला प्रवाशांचे मोबाईल चोरी करत होती. तिच्याकडून आतापर्यंत कल्याण व डोंबिवली रेल्वे स्थानकावर घडलेल्या 9 गुन्ह्यांची उकल करण्यात आली आहे. तिच्याजवळून चोरी केलेले 12 महागडे मोबाईल देखील जप्त करण्यात आले. या पुढील तपास पोलीस करतायत. या व्हिडिओबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच लोकमतच्या कल्याण डोंबिवली पेजला लाईक आणि फॉलो करायला देखील विसरू नका. कल्याण डोंबिवलीहून मयुरी चव्हाण, लोकमत.